या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
नमस्कार, मी अर्जुन चव्हाण. आपण पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठी बंडाळी माजली आहे. पक्षाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्याने सुरू झालेल्या या भूकंपाने आता सोलापुरात खळबळ उडाली आहे. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौघुले आणि युवा सेनेचे समर्थ मोटे यांच्यासह तब्बल 32 पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम ठोकला. यामुळे आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकापूर्वी शिवसेनेसमोर मोठे संकट उभं ठोकलं आहे. या बंडाळीचं मूळ कारण आहे लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे. त्यांच्यावर पक्षात मनमानी नियुक्त्या आणि हस्तक्षेप केल्याचा गंभीर आरोप आहे. साठे यांनी माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे, उत्तम प्रकाश खंदारे, जयवंतराव जगताप, अमर पाटील आणि साईनाथ अभंगराव यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना पक्षात आणून शिंदे सेनेची ताकद वाढवली आहे. पण याचवेळी पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे, ज्यामुळे ही गळती सुरू झाली आहे. दिलीप कोल्हे यांनी पक्षाला घरचा आहेर देताना म्हटलं, आम्हाला विश्वासात न घेता निर्णय घेतले जातात, अशा पक्षात राहण्याचा काय उपयोग? कोल्हे यांच्या हालचालीवरून सध्या ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. पण ते भाजपला पचतील का, हा प्रश्नही कायम आहे. दुसरीकडे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि राज्य प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. ही बंडाळी शिंदे सेनेसाठी धोक्याची घंटा शहरात ठरू शकते. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बंड थंड करण्यासाठी काय पावलं उचलतात याकडे सोलापूर शहरासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे.